बिहार इथं झालेल्या गँगवॉरमधून कुख्यात गँगस्टर प्रेम यादवचा अठरा नोव्हेंबरला खून झाला होता. या प्रकरणी झारखंड इथल्या झरिया पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. संशयितांचा शोध सुरू असतानाच Kolhapur आतील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तामगाव, शिरोली आणि शिये इथं छापा टाकून रोहित सिंग आणि कुणाल माझी या दोघांना अटक केली. त्यांना बिहार पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं.
बिहार राज्यातील छापरा जिल्ह्यातील कुख्यात गँगस्टर प्रेम यादव याचा अठरा नोव्हेंबरला झारखंड राज्यातील झारिया गावानजीक तीन मारेकऱ्यांनी दुचाकीवरून येऊन गोळ्या झाडून खून केला होता. या प्रकरणी झारिया पोलिसात खुनाचा गुन्हा नोंद झाला होता. घटनेनंतर पसार झालेल्या हल्लेखोरांचा शोध पोलिसांनी सुरू केला होता. या प्रकरणाची व्याप्ती आणि गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनानं एस I T स्थापन केली होती. त्यानुसार विविध राज्यातील पोलिसांना या गुन्हेगारांविषयी माहिती देण्यात आली होती. दरम्यान तेरा डिसेंबर रोजी झारखंड राज्यातील झरिया पोलिसांकडून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना मिळालेल्या माहितीनुसार या खून प्रकरणातील दोन संशयित Kolhapur परिसरात लपल्याचं त्यांनी सांगितलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, अंमलदार राम कोळी, सुरेश पाटील, विनोद कांबळे, रुपेश माने यांचं पथक तयार करून संशयितांच्या रेखाचित्रावरून त्यांची शोध मोहीम सुरू केली. तेरा डिसेंबर रोजी या पथकानं तामगाव, शिरोली, शिये या ठिकाणी छापे टाकले आणि शिये इथल्या रामनगरातून रोहित सिंग आणि कुणाल माझी या दोघांना अटक केली. त्यांना बिहार पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. टोळी युद्धातून हा खून झाल्याचं निष्पन्न झालंय.